काय करणार आहेत आज तुम्ही संडेचं?
गादीवर नसणार.
अजून?
अजून मस्ती करणार आहे, क्रिकेट खेळणार आहे, क्रिकेट खेळणार आहे, फोन बघणार आहे, टी व्ही बघणार आहे, अभ्यास नाही करणार आहे.
मस्ती तर रोजच करता ना बाबा, मस्ती मस्ती तर रोजच करता ना. चल, तुझं बुक्सचं कपाट खूप खराब झालंय ना, आवरून घ्या.
अरे आवरलं ना. चल ना मम्मी, काहीतरी
काय?
काहीतरी आहे, चल.
काय?
इकडे चल.
इकडे ये ना.
Pradnyesh, तू मम्मीला घेऊन.
हं, चल चल, यायले चल.
अजून एक पावडर करायला लागेल.
झोपू दे ना यार, आज संडे ना.
नाही.
आई गं, झोपू दे ना.
एकदा ये.
हं, चल.
चल. ये ना. चल, चल.
हं. रामकृष्ण हरी. रविवारी सकाळी देखील मला झोपू नाही दिलं माझ्या पिल्ल्यांनी, उठवलं. तर बघू यांचं काय सरप्राईज प्लॅन आहे तो.
मम्मी, नको.
नको. आज मम्मीच्या आधीच उठून यांच्या काय करामती चालल्यात काय माहिती.
आज आम्ही इथं ना, आज संडे ना, आज आम्ही आम्ही ना इथे एक सिक्रेट सिक्रेट आमची गादी बनवली आहे ना, म्हणून आम्ही त्याच्यावर खूप मस्ती करणार आहे.
माझी गादी.
आणि बाय फ्रेंड्स.
ऑर्डर केली होती काल. झोपू दिलं असतं मम्माला तर काय झालं असतं? रोज मी तुम्हाला उठवते याचा बदला ना. हा, पण तुमची स्कूल असते ना पिल्लू, तुम्हाला मला उठवावंच लागतं ना, नाहीतर मग स्कूलचा टाइम होऊन जातो, मग आपल्याला लेट होते. It's okay. चला, आता मला उठवलंयच तर आता चला, मला माझे माझे कामं करू द्या. चला, मस्ती कमी करा, चला. पण आता मॉर्निंग झाली आहे ना, आता काही झोपायचे का? हं? संडे आहे ना, मला पण नाही झोपू दिलं, लवकरच उठून ठेवलं.
ए नाही रे, पावडर नाही द्यायची मला. उठ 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 उठ, लवकर उठ. नीट कर गादी, नीट कर गादी.
थांब, मी त्याच्या खाली टाकू लागले.
काय करणार आहेत आज तुम्ही संडेचं?
गादीवर नसणार.
अजून?
अजून मस्ती करणार आहे, क्रिकेट खेळणार आहे, क्रिकेट खेळणार आहे, फोन बघणार आहे, टी व्ही बघणार आहे, अभ्यास नाही करणार आहे.
मस्ती तर रोजच करता ना बाबा, मस्ती मस्ती तर रोजच करता ना. चल, तुझं बुक्सचं कपाट खूप खराब झालंय ना, आवरून घ्या.
अरे आवरलं ना. बरं, आज आवरतो मी.
संडे आहे ना, मस्त सकाळी सकाळी आवरून घ्या.
हो.
ए चलो आज तो संडे, आज चिल करेंगे ना, जल्दी जल्दी तैयार होना है ना जल्दी स्कूल जाना है. आज तो मेरा फुल मस्ती डे है. अम्मा आज ना स्कूलचं नको बनवू टाइम टेबल मधलं, आज माझं बनवा.
हं? चला पोहे, चला मी पोहे, चला पटकन ब्रश करून घ्या, मी पोहे बनवले त्यात मस्त खा.
आता चल, माझ्या पायाचं सगळं करून झालं.
चलो
केलं ब्रश? चला मग.
नको.
आता बघ मम्मीने किती टेस्टी पोहे बनवले. म्हणजे नाही येत नाही पाणी प्यायचं.
मिरची नाही, दोन घे ग्लास. बघू अजून एकदा दोन.
मम्मा थंड झाला की आम्हाला.
नाही, गरमच छान लागत
अबे थंड
नाही ना. माय लेझी बॉईज. संडे आहे तर काय आंघोळ करायची नाहीये, काही नाहीये, मस्त फेवरेट नाश्ता करायचा यांना. चलो ऐश आहे तुमची. देवेश, तुझा नाश्ता झाल्यानंतर तुला काय काम आहे लक्षात आहे ना? संडे आहे परंतु माझं पिल्लू आज त्याचा कपाट आवरणार आहे. नाश्ता करून तू करून घ्या पिल्लू तुझं काम.
<laughs> असं दिले
दे ना माझा बाल.
हे घे, तू म्हणलं दे, मी काही पण देतो आता. का तू गेलास बेट्या? काय
दे बाल.
नाही देत. नहीं दूंगा मैं तुझे.
हट.
देवेश, जास्त टाइमपास करायचा नाहीये, तुला दहा मिनिटात हे आवरायचं.
अरे पंधरा मिनिट.
नाही, दहा मिनिटात आवरायचे, पटपट आवर.
हा आवाज
प्रज्ञेश, तू त्याला डिस्टर्ब करू नको तुझा.
ते मला दे ना माझा फोन.
तू आवरलाय ना तुझं तुझा रॅक दे प्रज्ञेश. देवेश दादाचं देवेश दादाला पटकन आवरू दे. चल, त्याला अभ्यास करायचा पुन्हा.
इमल्या मी आता
मी तर लपून बसतो. दादाला म्हणायचं की ते कुठं गेला बेटा.
काय प्लॅन बनवायला प्रज्ञेश तू?
मला बंद कर, मला बंद कर मम्मा.
हे मम्मी बघ ना, दादानं किती पसारा केलाय. तर मी त्याला मी जसं आवडला होता तसं सांगू आवरायला.
राक्षी.
मम्मा, दादाला सांग की तू बॅग मध्ये ठेव डाली, मग तुला भेटतील.
दादा कुठे ठेवते?
दादा बाहेर ठेवतो दुसरीकडे. आता बाहेर मी खेळायला असं फेकू.
दादाला दादाचं आवरू दे ना पिल्लू, चल ना तू, हो ना इकडं.
दादा मी पसारा पसारा अजून हे कोणी मम्मी, हे कोणी पसारा केला? दादा ना.
त्या बॉक्सात असेल ते.
कोणचं? मराठी. सोडते.
प्रज्ञेश, तू मध्ये मध्ये नको करू, त्याला आवरू दे पटकन.
हिंदा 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 हिंदा
छोटे
हिंदा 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 हे पण हिंदा. अजून हिंदा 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 हिंदा. हे पण नाही, हे पण नाही, हे पण नाही, हे पण नाही, हे पण नाही,
छोटे
संडे आहे म्हटलं काहीतरी काम द्यावं देवेशला, उगं दिवसभर नाही तर गोंधळ करतो. एक काम दिलं की त्याच्यामध्ये थोडं गुंतून राहतो आणि वेळ पण जातो त्याचा, आणि त्याला थोडी मॅनेजमेंट कळते ना की त्याचे बुक्स कुठे ठेवावे काय नाही. दिले त्याला आजचं चॅलेंज, मी स्वीकारले पण त्यांनी, पण त्याचं मन काही लागत नाहीये, त्याचं इकडे तिकडे चाललंय मन, मस्ती करत आहे. आणि प्रज्ञेशचं त्याच्यावर पूर्ण वॉच आहे. प्रज्ञेशला असं आवरावरी करायला खूपच मज्जा वाटते. देवेशनी घालून ठेवलेला गोंधळ बघून मला आणि प्रज्ञेशलाच टेन्शन आले की कधी आवरणार हा, की मग आम्हालाच असं आवरायला लावणार. प्रज्ञेशला म्हटलं जा रे बाबा तू तिकडे बस, नाही त्याला नाही जायचं देवेशला दादाला सोडून, त्याला वॉच करायचं आहे आणि मध्ये मध्ये त्याला गोंधळ पण घालायचं, त्याला खेळायचंच असते दादासोबत. दादा आज बिझी आहे बाबा, दादाला पूर्ण काम त्याचं त्याचं करू दे म्हटलं तरीही तो ऐकायला काही तयार नाहीये, त्याला गोंधळ घालायचंय. परंतु प्रज्ञेशला ना अशा गोष्टी आवरायला आवडतं म्हणून तो ना रोजच स्कूलमधून आल्यानंतर त्याचा त्याचा आवरत असतो. पण देवेश आहे लेझी बॉय, आळशीपणा आहे त्याच्यामध्ये, फक्त मम्मा मला हे दे, माझी बॅग भर, असं त्याला मला कामं सांगायची असतात. परंतु त्याला संडेचं मी सांगितलंय की तू हे काम केल्याशिवाय तुला मी कुठेही बाहेर फिरायला नेणार नाही, तुझे कसलेच लाड पुरवणार नाही, असं काही थोडी थोडं त्याला म्हटलं ना, फूस दिली की करून टाकतो. आता आवडतोय तो खरा, त्याला डिस्ट्रीब्यूट करायचे की हे बुक्स कुठे ठेवायचे, वर्कबुक्स कुठे ठेवायचे. आवरणं तर चाललंय जीवावर येऊन, पण दिलं पाहिजे मध्ये मध्ये असं त्याला काम. त्याला सगळं जर रेडीमेड भेटलं ना, खूप आळशी आधीच आहे, त्यात कंटाळा खूप आहे त्याला, म्हणून म्हटलं की आज त्यांना करून दाखवायला पाहिजे. आणि त्याच्यासोबत आहेच ना आमचं बुचू बुचू करायला प्रज्ञेश. कंप्लेंट्स करतो माझ्याजवळ येऊन की दादा मम्मा दादा आवरत नाहीये असं करतोय. चाललंय त्या दोघांचं काहीतरी. बघूया संडेचं काय प्रोग्राम आहे यांचा आवरण्याचा. पॅरेंटिंग ही तर एक खूप अवघड गोष्ट आहे, पण एवढंही काही अवघड नाहीये जितकं आपण समजतो. छोटे छोटे जर टिप्स यूज करत असलो ना आपण तर ते ते पण इझी जातं. आणि ह्या गोड मुलांसोबत तर वेळ घालवायला एक संधीच लागते आपल्याला. ह्या मुलांना काहीतरी थोडेसे टास्क द्यायला पाहिजे की तुम्हाला मी हे हवंय ना तुम्हाला, मग तुम्ही हे करून दाखवा तर भेटेल. माझ्या तर मुलांना मी सवयच लावलेली आहे, जायचे ना वॉटरफॉल बघायला, मग एवढं हे काम कंप्लीट करायचं. एवढे दिवस आठ दिवस मोबाईलला हात नाही लावायचा, जेवताना टीव्ही नाही बघायचा, असे काहीतरी छोटे छोटे त्यांना मी टास्क देत असते. आणि त्यांना वॉटरफॉल बघणे, गार्डनला खेळणे, क्रिकेट खेळणे, ग्राउंडवर जाणे भन्नाट आवडणाऱ्या गोष्टी आहेत. त्यांनी त्याच्या पुढे ना टीव्ही मोबाईलला नको म्हणू शकतात ते.
बाईक का
म्हणून मग माझी ही आयडियाच आहे की देवेश, तुला जायचंय ना आज इव्हिनिंगला गार्डनला खेळायला वगैरे, तर चल तुझा हा पुस्तकांचं कपाट खराब झालंय ना, आवरून घे. तुला जायचंय ना, आता पावसाळा सुरू आहे, वॉटरफॉल बघायला नेते मी तुला, परंतु तू चार दिवस नो टच टू मोबाईल, मोबाईलला हात लावायचा नाहीये. ऐकतो मग. ह्या दोन वर्षामध्ये ह्याच युक्त्या माझ्या कामी आलेल्या आहेत आणि चाललंय मग असं छानसं. आणि रविवारच्या दिवशी मग असं काहीतरी घरातलं त्यांना आवरायला लावणं किंवा मग असं छोट्या छोट्या गोष्टी त्यांना मी टास्क म्हणून देत असते आणि त्यांना जे हवं असते ते मग ते मात्र आपल्याला करावं लागेल. फन विलामध्ये नेणं वगैरे असं काहीतरी. आज चाललंय त्याचं आवरणं, मध्ये मध्ये चाललंय त्याचा छोटे छोटा काहीतरी गोंधळ, पण करतोय.
थांबा दादा, तुझ्या ऍक्टिव्हिटीसाठी ना मी हे पण बंद करून टाकते.
का लाईट बंद केलाय रे?
जादू पपेट शो व्हायला आता.
आता आवरता आवरता कोणता पॉपेट शो आहे?
पकडलं. हे बघा, लाईट लाईट.
देवेश, लवकर लाईट लावा आणि आवरून घे पटकन, टाइमपास नको करू.
आता बघा, खतरा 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 खतरा.
खटला खटला खटला.
चल बाकीचं पटकन आवरून घे देवेश. काय झालेत का तुझे सगळे सब्जेक्ट वाईज लावणं?
जाते जाते.
तू हसायला का रडायला? पडलं.
खटला खटला खटला. ए चिके जंप.
चल चल निघ, पळ पळ.
लाव लाव लाव.
हम्म, चल आवरून घे.
बंद हो गया. आता कसं येणार?
जादू. हट हटा. टाटा.
पाहिलं ना आता कसं मनानेच ब्रेक यांना कळतो. काहीतरी चेंज हवं असतं मुलांना आणि काही होत नाही, करू द्यायचं त्यांच्या मनासारखं. करतोय ना तो मी सांगितलेलं काम तर कंप्लीट होईपर्यंत आपले पेशन्स ठेवायचे. मध्ये मध्ये भावाभावांची मस्ती चालली आहे, मध्ये मध्ये त्यांचा त्यांचा ब्रेक चाललाय, झाला आत्ताच आमचा पॉपेट शो, असं काहीतरी गमती जमती करत असतात. Pradnyesh खूपच त्रास देत होता म्हणून आम्ही त्याला बाहेर काढला. आता बघू प्रज्ञ देवेश, चल आता पटकन आवरून घे, नो ब्रेक.
दिलती ना आतापर्यंत काहीच नाही गेलं. अरे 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 ते बघ ना.
देवेश आवर ना लवकर, किती वेळ लावत आहेस तू?
एक घंटा
एक घंटा नसते, पटपट आवर.
दोन मिनिटं.
बघू तुझा किती रॅक आवरणं झाला.
ये निघ रे. ते कंपाऊंड मी
हे त्याच्या कपाटामध्ये त्यांनी सब्जेक्ट वाईज असे लेबलिंग केलेली आहे, म्हणजे त्या सब्जेक्टचं त्या सब्जेक्टलाच वर्कबुक, बुक्स वगैरे सगळं असं काही. पण देवेश काय करतोयस तू हे? नो मस्ती देवेश, हा तुझा मस्तीचा मूड दिसतोय मला. देवेश बदमाशपणा करू नको हा. कोण उचलणार आहे ते पसारा? My God, naughty boy Devesh, enough. चल ते उचल, पेपर्स उचल, चल मस्ती नाही करायची देवेश. माय गॉड, काय करणार, याच्या अंगामध्येच एवढी मस्ती डोक्यात आहे ना, बस त्याला गोंधळ घातल्याशिवाय आणि काहीतरी असं असं काहीतरी असं मस्तीखोर बच्चा, काहीच म्हणू शकत नाही मी आता, मस्तीखोर देवेश.
स्कूलचा पेपर गेला बाहेर. स्कूल गेला ओरडून आता. एक्झाम खतम.
मॅमला दाखवू का? मॅमला दाखवू हे व्हिडिओ?
अरे किती मस्त आहे.
पागल बन गया क्या देवेश?
एक्झाम खतम. आता या पेपरचं काही काम नाही म्हणून गेलं हे पेपर आता करून. हे पण गेलं. कचरा कचरा कुंडीमध्ये जाणार आहे आता. कचरा कुंडीमध्ये सगळं जाणार आहे. साईड बघ सगळं. एकदम खतम हो गई. हे माझं पत्ता डम.
देवेशची मस्ती झाली करून आणि थोडं कामही आवरत आले याचं, आता थोडंसं आटोक्यात आले. कॉटवर जो गोंधळ घातला होता त्यांनी कसा बसा आवरलाय, परंतु देवेशला सोडायचं नाहीये आपल्याला, पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं त्याच्याकडून, व्यवस्थित आवरून घ्यायचं व्यवस्थित.
हे सगळं खतम झालं पण जा आपलं पण आता काहीच काम नाही झालं एक्झाम.
देवेश पसारा घातलेला तू आहे ना, सगळं हे व्यवस्थित आवरल्याशिवाय तुला सुटका नाहीये हा याच्यातून.
Thank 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 बल्ले बल्ले मला व्हिडिओ रखती. ते आता पुढचं मला नाही. बस झालं आता, चला आता
सगळं आवरते, व्यवस्थित कर.
संपा.
संपलं नाही देवेश तुझं काम? हा
चला फोटो काढ. संप संपा संपा संपा.
मस्ती बस कर रे देवेश तुझी मस्ती.
मैं छोटा मैं ले लूं
देवेश उठ लवकर.
बेहोश
बेहोश कशाने झाला बेहोश?
एवढा काम केलंय,
हे एवढं काय काम केलंय तरी व्यवस्थित लावलंच नाही तू.
किती मस्त घाण लावले. मला असं वाटतं मला आधी. चलो मेरा नेट खत्म, पैसा खत्म, चलो अब हो गया काम में.
ए
Bye bye friend, bye bye. अब धक्के बॉल ब्लॉग.
सगळ्या उठा खाली फेकू.
मम्मी पाऊस थांबला, त्याला कॉल लावून कधी पाठवतो मला उशीर मी गडबड
प्रज्ञेश, ते दादाचं काम आहे, तुझं नाहीये. तू त्याला हेल्प करू नको. सरक सरक
हे पाहिजे रे, अगर नाही गेलं तर इतकं मारतो ना मम्मा.
हे घे आता बेसिक.
अगर तू नाही गेलं तर हे तोडून टाकणार. तोडू
बोल.
देवेश, चल आवर लवकर. तुझं लास्ट तुझे फाय मिनिट्स राहिलेत. हा फाय मिनिट्स राहिले तुझं लास्ट.
काय हा कोण म्हणलं असं?
हां फाय मिनिट्स राहिलेत लास्ट. तू आउट होणार आहेस नाही तर गेममधून. हां चल
आयो रमेश का आयो
चल चल लवकर आवर सगळं.
आता मी चाललो माझ्या घरी.
हा
दिलेल्या टाइम लिमिटमध्ये सगळं काम कंप्लीट करायचं हा देवेश.
मी खोच आले फक्त. हा.
नाही तू काय हेल्प करू नको त्याला.
अरे बापरे.
प्रज्ञेश, आजचे त्याचं टास्क त्याचं एकट्याचंच आहे, तुझं काही टास्क नाहीये. तसं नाही नीट देवेश.
ए झालं जा जंप कर. आज जा लवकर, आज जाऊ. हैयो. हट हट, माझा टास्क तुकडा करायला. निघ निघ निघ. हा झालं तुला. उशा ठेव. हो गया.
नाही, व्यवस्थित.
उशा व्यवस्थित लाव रे. झालं झालं, कंप्लीट केलं. चलो टास्क खत्म, चलो पैसा हजम, बाय.
तू काय करेलस?
मी
बघू दादानी कसं कपाट आवरले.
बंद कोण करते माझ्या कामात अक्षता. मम्मा.